Santosh Deshmukh हत्या प्रकरणी खंडणीच्या आरोपाखाली अटकेत असलेल्या वाल्मिक कराडला तुरुंगात VIP सेवा मिळत असल्याची माहिती समोर येत आहे. पोलिसच कराडला सगळी साधनं पुरवत असल्याचं बोललं जात आहे. खरं तर संतोष देशमुख यांची ज्या प्रकारे निर्घृण हत्या करण्यात आली ते बघता तुमच्याही अंगावर काटा आला असेल. आजही संतोष देशमुख यांचं कुटुंब न्यायासाठी आक्रोश करतंय, उपोषण करतंय. मात्र दुसरीकडे या हत्या प्रकरणातील आरोपी असलेला walmik karad मात्र जेलमध्येही VIP ट्रीटमेंट घेतोय. ही गोष्ट महाराष्ट्राला नक्कीच न रुचणारी आहे. walmik karad हा dhananjay mundeंचा राईट हँड मानला जातो, त्यामुळेच त्याला या सर्व सुविधा उपलब्ध होत आहेत का हा खरा प्रश्न आहे. वाल्मिक कराडला तुरुंगात कुणी, कधी आणि कशी VIP सेवा पुरवली त्याची कुंडलीच आता समोर आली. वाल्मिकसाठी तुरुंगाचे नियम वाकवले आहेत का? वाल्मिकांना समोर पोलीस यंत्रणा खुजी पडते का? सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या आधीपासूनच म्हणजेच मागील अनेक वर्षापासून walmik karad हे बीडमध्ये चर्चेत असणारे नाव. एकेकाळी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांच्या घरी घरकाम करणारा walmik karad त्यानंतरच्या काळात dhananjay mundeंसोबत उभा राहिला आणि जणू त्याचा राईट हँडच झाला. धनुभाऊ राज्याच्या राजकारणात सक्रिय असल्यानं बीडची जबाबदारी वाल्मिक कराडवर असायची. त्यामुळे बीड जिल्ह्यात वाल्मिक कराडचा होल्ड तसा आधीपासूनच. वाल्मिक कराडवर राजकीय वरदहस्त असल्यानं तो जिल्ह्यातील शक्तिशाली नेता झाल्याचा आरोप विरोधकांकडून आजही करण्यात आला. बीडमध्ये वाल्मिक कराडचा दबदबा असून त्याच्या विरोधात कोणताही गुन्हा दाखल करण्यापूर्वी पोलीस सुद्धा विचार करत असायचे. आता हेच बघा ना, संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराडनं खंडणी मागितल्याचा आरोप आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केला होता. त्यामुळं वाल्मिक गोत्यात आला खरा, पण त्यानंतर बीडचे पोलीस CID कराडच्या मागावर सुद्धा होती, पण walmik karad काय हाती लागत नव्हता. वाल्मिक कराडला अटक करण्याची पोलिसांचीच इच्छा आहे की नाहीये असा प्रश्न यामुळे पडला. त्यानंतर काही दिवसानंतर walmik karad स्वतः CIDच्या अधिकाऱ्यांना शरण आला आणि पोलीस यंत्रणांनी सुटकेचा निश्वास टाकला. सध्या कराड तुरुंगात आहे, मात्र तुरुंगातही वाल्मिक कराडचा दबदबा असल्याचं समोर आलंय. तुरुंगात कराडला VIP सेवा पुरवली जात असून यात काही पोलीस अधिकाऱ्यांचा सुद्धा हात आहे. तुरुंगात वाल्मिक कराडला VIP सेवा पुरवली जात असल्याचा आरोप विरोधकांनी अनेकदा केला होता. दस्तूर खुद्द भाजपचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी तर कराडच्या तुरुंगातील मटण पार्टीचा उलगडा केला होता. कराडनं तुरुंगात चमचमीत मटणावर हात मारल्याचा दावा भाजप आमदार सुरेश धसांनी केला होता. खरं तर एखाद्या गुन्ह्यात अटक केलेला आरोपी तुरुंगात असताना कोर्टाच्या आदेशाशिवाय त्याला कोणत्याही विशेष सवलती दिल्या जात नाहीत. पण वाल्मिक कराडला तुरुंगात VIP सुविधा मिळत असल्याची धक्कादायक माहिती समोर आली.
पोलिसांच्या एका अहवालात वेळ आणि तारखेसह वाल्मिक कराडला कशी आणि कोणती सुविधा मिळाली याचा उल्लेख करण्यात आलेला आहे. तसंच जेलमध्ये walmik karad यांना मदत करणाऱ्या कर्मचाऱ्यांची नावं देखील आता समोर आली आहेत. त्यामुळं महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडालेली दिसते. आता मिळालेल्या माहितीनुसार कराड आणि सुदर्शन घुले बीड कारागृहात दाखल झाल्यापासून कारागृह कर्मचारी ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे, गोविंद खाडे हे आरोपींच्या नातेवाईकांना फोनद्वारे संपर्क करून संपूर्ण माहितीची देवाणघेवाण करत असल्याचं आता समोर आलं आहे. या अहवालातील पोलीस कर्मचाऱ्यांची CDR तपासणीची शिफारस करण्यात आली आहे. वाल्मिक कराडला देण्यात येणारी VIP सेवा तुरुंगातील CCTVत दिसून आली आहे. त्यानंतर 14 जानेवारी रोजी walmik karad कारागृहामध्ये मुख्य प्रवेशद्वारावर आल्यानंतर कर्तव्यावरील कर्मचारी वैजनाथ मुंडे, रमेश खाडे यांनी ज्या कारागृह कर्मचाऱ्यांची ड्युटी नाही अशा कर्मचाऱ्यांना कारागृहात आरोपी सोबत नेण्यात आलं, परंतु ज्यांची नोंद झाली नाहीये. परंतु ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे, विश्वनाथ गीते, सुधाकर मुंडे, गोविंद खाडे आणि राहुल राठोड आरोपींचे बॅग आणि इतर साहित्य कारागृहामध्ये घेऊन आले. त्यांना साहित्य पुरवठा करण्यात आला. यानंतर 15 जानेवारी 2025 ला सकाळी 8 ते 9 दरम्यान कारागृहातील स्वयंपाकगृहातून आरोपी वाल्मिक कराडला स्पेशल चहा देण्यात आला. त्यानंतर सकाळी 10 वाजता कराडला पोलीस ठाण्यात घेऊन जाताना कारागृहातील कर्मचारी ज्ञानेश्वर डोईफोडे, कृष्णा ढाकणे, विश्वनाथ गीते, सुधाकर मुंडे, गोविंद खाडे आणि राहुल राठोड यांनी कर्तव्यावर असताना सुद्धा साहित्य दिलं. नंतर 22 जानेवारी 2025 ला सुद्धा walmik karad हा पोलिसांकडून पुन्हा कारागृहात परतला. प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर कर्तव्यावरील कर्मचारी अशोक सानप यानं कराडची अंगझडती आणि साहित्याची पाहणी केली नाहीये. उलट कराडनं आणलेले साहित्य कारागृहात घेऊन गेले. त्या दिवशी रात्री 10 वाजून 40 मिनिटांनी कराडला दवाखान्यात पाठवण्यासाठी कर्तव्यावर नसताना देखील कृष्णा ढाकणे आणि राहुल राठोड यांनी बराक 9 मध्ये जाऊन त्यांचं साहित्य नातेवाईकांकडे दिलं. त्यानंतर फेब्रुवारी महिन्याच्या 15 तारखेला सकाळी आरोपी वाल्मिक कराडला सुभेदार चिंचाने यांनी 7 ते 8 दरम्यान स्पेशल चहा बनवून दिला. विशेष बाब म्हणजे चिंचाने बराक 9 मध्ये स्वतः चहा घेऊन गेला. 17 फेब्रुवारी 2025 ला walmik karad याचे वकील पत्रपेटीमध्ये न ठेवता स्वतः ज्ञानेश्वर डोईफोडे यांची ड्युटी नसताना सुद्धा कृष्णा ढाके यांस दिले आणि त्यानं बराक 9 मध्ये जाऊन बाहेर स्वतः दिलं. 18 फेब्रुवारीला दुपारी ई मुलाखतीसाठी वाल्मिक कराडला कारागृहातून बोलवून स्पेशल चहा आणि जेवण दिलं. त्याची भेट 1 तास दिली. कारागृहात हजेरी मास्तर ज्ञानेश्वर डोईफोडे हे कराडच्या मर्जीतल्या असलेल्या कर्मचाऱ्यांची ड्युटी वारंवार त्याच ठिकाणी लावत असल्याचं आढळलं. त्यामुळं वाल्मिक कराडसाठी तुरुंगाचे नियम वाकवले तर जात नाहीयेत ना, असा सवाल आता उपस्थित केला जातोय. आता याच आरोपांबाबत santosh deshmukh यांच्या देशमुख कुटुंबियांकडून जेल प्रशासनाकडे तक्रार केली जाणार आहे. तसेच CCTV footage उपलब्ध करून देण्याची मागणी सुद्धा केली जात आहे.
तुरुंग प्रशासनानं आमच्या मागणीची दखल न घेतल्यास मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्याकडे तक्रार करू असा इशाराही त्यांनी दिलाय. आरोपींना VIP treatment द्यायची असेल तर त्यांना तुरुंगात न ठेवता एखादा गेस्ट हाऊस किंवा फ्लॅटमध्ये ठेवावं. आरोपींना आरोपींसारखी वागणूक दिली जात नसेल तर त्यांना तुरुंगात कशाला ठेवता, अशी संतप्त प्रतिक्रिया dhananjay deshmukh यांनी दिली. एकीकडे santosh deshmukh यांचं अख्खं कुटुंब आजही न्यायासाठी संघर्ष करताना, आक्रोश करताना दिसतंय. अजूनही त्यांना कुटुंबियांना न्याय मिळाला नाहीये. तर दुसरीकडे या हत्या प्रकरणातील मास्टर माइंड म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जात आहे त्या walmik karadला मात्र तुरुंगातही VIP treatment मिळताना दिसते. ज्यांना जनतेचं रक्षक मानलं जातं ते पोलीसच वाल्मिक समोर पायघड्या घालताना दिसत आहेत. त्यामुळे santosh deshmukh यांच्या कुटुंबियांना खरंच न्याय मिळणार का हा प्रश्नच आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? walmik karadनं बीडमध्ये संपूर्ण पोलीस यंत्रणा हायजॅक केली का? पोलीस walmik karad समोर हातबल झालेत का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.